मित्रांनो, आजच्या या पेडगाव मैदानामध्ये एक आदत एक बैल हे जे मैदान चालू आहे, इथं नवम हिंदकेसरी बकासूर हा सहाव्या गटातनं गटपास झालाय. आज बकासूर बरोबर पैऱ्याला होता हडपसरचा मल्हार. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा हा आठव्या गटातनं गटपास झालेला आहे. याच्याबरोबर पळाला कोनगावचा भुंगा. मित्रांनो, हा आहे काना पाटलांचा मेहरबान. आज पहिल्या गटातनं गटपास झालाय पेडगावच्या मैदानात. याच्या पैऱ्यामध्ये आज होता आतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर. मित्रांनो, हा आहे गिरवीचे ऍडव्होकेट वैभव कदम यांचा बाजीराव. बाजीराव विसाव्या गटातनं गट पास झालेला आहे. बाजीराव बरोबर आज पैरा होता करंजेपूलचा बाजी. मित्रांनो, वडूजकरांचा महाकाल हा आजच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये पाचव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, महाकालचा पैरा कोणाबर केलता?
अ, चाळीसगावचा लक्ष आहे, खोंड आहे.
पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पैऱ्याचं नियोजन अं, बैल जरा जास्त दिवस बांधून असल्यामुळं पैरे काय झालं नव्हतं.
हा.
आम्ही आता मैदानाचं एवढं नियो- आयोजन नियोजन केलं पण आम्हाला काय पैऱ्याचं नियोजन झालं नाही, कारण जी प्रत्येक अं, जे पळणार आहे ती पहिल्यांदा पडल्या पडल्या मैदान प्रत्येकाने बैलही केले. आम्हाला काय बैल भेटला, वासरूच भेटलं नव्हतं. मग जरा एक दोन प्रत्येकानं फोन केलं, पण ती म्हणले झालंय नियोजन, झालंय नियोजन. मग शेवट अं, एक जोडीदार आमचा म्हणला की वासरू एक पळतंय. शेवट मग आम्ही पर्याय म्हणून ती वासराला.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
नितीन ड्रायव्हरच. हा, नितीन ड्रायव्हर.
नितीन ड्रायव्हरच आपले. महाकालला काय झालेलं? बरेच दिवस तुम्ही घरी ठेवलेला.
महाकालला ते गुडघ्याला गेले पाच ते सहा महिने झालं बैलाला अं, हे झालं तो म्हणजे पूज आला होता पायात.
बर.
जास्त दिवस बैलाला जास्त गाठ होते. मग ते नॉर्मली तीन वेळा ऑपरेशन केलं होतं.
हा.
तीन वेळा. मग ते गाठ तेवढ्यापुरती कमी व्हायची आणि एक पंधरा दिवसांनी परत तेवढंच तयार होत होतं. मग ते डॉक्टरनी परत आम्हाला सांगितलं की अं, आम्ही एक्सरे बिक्सर केलं पण काय त्यात काय म्हणजे जाणवलं नाही.
फक्त पस झालेला होता.
फस झालेला होता. मग ते काढला आता परवा चा- तीन दिवसापूर्वीच निघाला टोटल.
बर.
पूर्ण निघाले. मग आता झालाय जरा कव्हर झालाय. ती जखम आहे पण अजून.
पायल पळताना अडचण नाही काय?
पळताना कायच नाही. आता मागचं मैदान एक नंबर केलं त्यावेळेस तो एक चार तारखेचं एक नंबर केलं ह्या फाटीवलं, त्यावेळेस ते उलट जास्त डबल होता गुडघा, पूर्णपणे एवढं एवढं असं झालेलं होतं.
हो. बर. मग आता न- कुठल्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालली त्याची?
आता आमचे फॅमिली डॉक्टर म्हणायचं गेलं तर चालतंय.
बर
आमचे शरद पटोळे बाबू म्हणून गु- आमचे तडावळीचे डॉक्टर आहेत. म्हणजे आमचे जोडीदार फौजी आहेत, त्यांचा पुतण्या आहे.
बर
ते पहिल्यापासून ते नक्कीच आठ ते नऊ महिने त्यानं ट्रीटमेंट केली, पूर्णपणे बैल त्यानं व्यवस्थित केला होता.
बर. आता साधारण तुम्ही महाकालला किती दिवसाच्या गॅपनं पळवताय?
आता नऊ ते दहा दिवसाच्या गॅपनं पळतो.
नऊ ते दहा दिवसाच्या, म्हणजे त्याला पण आराम मिळावा.
नऊ ते दहा दिवस आराम मिळावा.
आणि आज गाडी जो पायरा पळाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडीला स्पीड लागले का?
अं, लागलंय जराशी, पण आता काय शेवटची वासरू जरा बाहेर नव्हतं, जरा शिवाय जराशी झालं होतं, जराशी आत बाहेर आत बाहेर झालंय जरा.
बर. आज काय अपेक्षा ठेवली मैदानात?
महत्वाचं पहिल्यांदा वर गुलाला चढायचं, तिथनं मग काय अपेक्षा, काय होईल ते.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अथर्व पवार.
गाव कोणतं?
हडपसर.
हडपसर का?
हा.
आज मल्हारला घेऊन आलता. मल्- मल्हारचा पैरा कोणाबरोबर झालता?
बकासूर सोबत.
बकासूर. कितव्या गटातनं गाडी गट पास आहे?
सहाव्या गटात.
सहाव्या गटातनं. आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं दादा?
शेटनी केलता.
बर.
हा, तर त्यांच्याच अं, त्यांनी आज नियोजन केलं, त्यांच्या नियोजनात बैल पाहिला.
आज गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
छोटा ड्रायव्हर.
छोटा ड्रायव्हर होता ना? कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पाहिली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हा, स्वप्न होतं बकासूर सोबत पाहायचं.
बकासूर बरोबर पळायचं, मग आज स्वप्न पूर्णच झालेलं आहे.
काकांनी आज पूर्ण केलं. काकांनी आज पूर्ण केलं स्वप्न.
बर बर. मल्हारचे आजपर्यंत किती गुलाल झाले?
अठ्ठावीस एकोणतीस गुलाल आहेत आपले.
बर बर बर.
हा
आणि अं, बकासूर बरोबर हा पहिल्यांदाच पळला?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळलाय. आता गट पास झालेला आहे. आज मैदानात काय अपेक्षा ठेवली?
अपेक्षा तर भरपूर आहेत अशा. हाय, अपेक्षा बोलणार नाही, ती करून दाखवायची.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अनिकेत घोरपडे ढवळ.
आज कोणता घेऊन आलता?
आज सुंदर आणलाय.
सुंदर का? सुंदरचा पायरा कोणाबर केला?
ते मै महबूबवाल्यांचा बैल काना पाटील.
काना पाटलांचा मेहरबान.
मेहरबान. हा.
बर, आज अं, कोणत्या गटातनं गटपास झाली?
आज पहिल्या गटात सहा नंबर तासा गट.
बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
गाडीला ड्रायव्हर दादा ड्रायव्हर ढवळ.
बर, कशी पळाली गाडी?
गाडी चांगली मस्त पळाली. तो बी बैल चांगला पळाला.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
अपेक्षाप्रमाणे जास्त लागलं, चांगलं स्पीड लागलं.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
विजय काळे.
बर, आज राणा घेऊन आलता. राणा कितव्या गटातनं गटपास झालाय?
सातव्या गटात पळाला.
सातव्या गटातनं का? आज पायरा कोणाबरोबर होता?
ते मावळच्या पळाला.
मावळच्या राजावर.
हो, ते बाईने डायरेक्ट केलेलं.
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं? बाईंनीच डायरेक्ट केलेलं.
बाईने बाईने केलेलं. पहिल्यांदाच खरेदी घेतली आणि पहिल्याच मैदान
बर, हे पहिलंच मैदान आहे का? बर, पहिल्याच मैदानात आता गट पास झालेला आहे.
झालं. होय, खूप अं, चांगला पळाला.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी पडली का?
नवीन ड्रायव्हर आपलं प्रशांत ड्रायव्हर होता.
ड्रायव्हर कोण होतं गाडीला आज? प्रशांत ड्रायव्हर का?
हो हो हो.
आज काय अपेक्षा ठेवली मग?
आता काय जे <laughs> प्रत्येकाला अपेक्षा वाटते, पण अपेक्षेप्रमाणे पळाला तो चांगला, खूप पळाला.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, गणेश मदने.
आज अं, बुलेटचा पायरा कोणाबरोबर होता?
बादरा.
भद्रा बरोबर का?
हा.
कसं काय नियोजन झालं होतं पायऱ्याचं?
निवे- निवेदन झालं चांगलं.
ड्राय गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
आमचं बारीक ड्रायव्हर होतं देवराष्ट्राचं.
देवराष्ट्राचं बारीक ड्रायव्हर.
हा.
कशी पळाली गाडी?
गाडी पाहायला चांगली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
होय होय, जादा.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सीमेला होणार की पाच गाडी सीमी.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा.
हा.
मित्रांनो, भारत केसरी सिकंदर दहाव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज सिकंदरच्या जोडीला कोण होतं?
चाळीसगावचा राजा वासरू.
चाळीसगावचा राजा का?
हो.
बरं, कसं काय पायऱ्याचं नियोजन झालेलं?
चांगलं झालं, शेटने नियोजन केलं सचिन चव्हाण.
गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
अच्युत ड्रायव्हर रेटर धरून.
अच्युतच बसलेलं ना?
हो.
अं, गाडी कशी पळाली?
चांगली पडली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हो, चांगली पडली गाडी.
आज काय अपेक्षा ठेवली मग?
बघू आता नशिबात असेल ते.
चालेल. मित्रांनो, सर्जा आज सातव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, सर्जा जोडीला कोण पळवलं?
मायब्या.
मैब्या. अं, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
परशन ड्रायव्हर.
प्रशांत ड्रायव्हर. कशी पळाली गाडी?
चांगली पडली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हो, अपेक्षा पण
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
होईल सेमी पास गाडी.
चालेल. आज अं, पायऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं आहे?
आमचा मित्र आहे मोसीम पठाण, त्यांनी केलं पाहिला.
मोहसिन पठाणनी केलेलं का? ही पहिल्यांदाच पळतोय ना पायरा?
हा, पहिल्यांदाच.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रा नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार. आयान शेख.
आज कोणता घेऊन आलता मैदानात?
राजा.
राजा का? चाळीसगावचा राजा.
हा.
आज कोणाबरोबर पायरा होता?
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वर.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बरं, दहाव्या गटातनं गाडी गटपास झाली.
हो. हो.
सेमीला काय अपेक्षा ठेवली आता?
काय राहील तर नाही.
राजाच्या अगोदर किती गुलाल आहेत?
आहे दहा बारा आहेत.
दहा बारा गुलाल झालेले आहेत.
हो.
चालेल, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, चाळीसगावचा लक्ष हा पाचव्या गटातनं गट पास आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शिवाजी सुभाष पाटील, वडळ.
चाळीसगाव वरून आलाय तुम्ही लक्ष घेऊन.
हो.
लक्षाचं आहे की तो मैदान आहे?
पहिलंच आहे आमचं इकडे.
पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानात गट पास.
हो.
आज पायरा कोणाबरोबर होता?
हो. इकडं महाकालचं.
महाकाल सोबत.
हो.
कशी पळाली गाडी आणि ड्रायव्हर कोण होता?
एक नंबर. इकडचेच होते, नितीन ड्रायव्हर.
बर बर बर. आणि पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं? आता तुम्ही चाळीसगावचे, महाकाल इथं वडूजचा.
ते इंस्टाग्राम वरनं कॉल केला होता.
कॉल केल्यावरती कॉल केला होता आम्ही.
इंस्टाग्राम वरनं कॉल केलेला का?
हो हो.
तुम्हाला असं का वाटलं की महाकाल बरोबरच पायरा व्हावा?
नाही, तसं काही नाही की आम्ही कॉल केला आणि मैदान फायनल घेतली होती.
मागच्या मैदानात त्यांनी फायनल घेतलेली होती.
हो,
ते वडूजच्या मैदानात ते पाहिलेलं होतं आम्ही.
हा.
मग त्यानुसार मग आम्ही त्यांना कॉल केला होता.
बर बर, चालेल. आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला सेमी पास व्हायला पाहिजे हीच अपेक्षा आहे आम्हाला.
चालेल, म्हणजे आज गुलालाचीच अपेक्षा ठेवलेली.
अपेक्षा. हो.
गुलालाचीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, तुम्हाला सेमी फायनल साठी शुभेच्छा.
गुलालाची अपेक्षा आहे आम्हाला.
हो.
हा,
पेडगावच्या मैदानावर लक्ष पळायला पाहिजे.
आणि ते आज स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
पूर्णच झालं.
स्वप्न पूर्ण झाले आमचं.
चाल, त्यात गट पास झालाय पहिल्याच मैदानात.
हो.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, चिखलीचा तेजा आज तेराव्या गटात नाही इथं पेडगावच्या मैदानात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय?
जयेश पवार.
आज तेजाचा पैरा शिवाई बरोबर झालता ना? कसं काय पैराचं नियोजन झालेलं?
पहिल्याच नियोजन काय बाबू शेठ.
त्यांनीच केलेलं. गाडीला ड्रायव्हर कोण होता आज?
बाळू ड्रायव्हर मध्ये.
मांडव्याचा बाळू ड्रायव्हर होता का? कशी पळाली गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे? कारण शिवाई इथं मागच्या नंबर मैदानातला एक नंबरचा मानकरी आहे. तुमच्या बरोबरच पळालेल ना अगोदर? बर, मग आज सेमीला काय अपेक्षा ठेवली? चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे नंद्या जो पंधराव्या गटात गट पास झालेला आहे. हा घरचाच साज पळायला पंधराव्या गटात. मित्रांनो, करंजेपूलचा बाजी आज विसाव्या गटात नाही इथं पेडगावच्या मैदानात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
माऊली गायकवाड.
आज बाजी आणि गिरवीचा बाजीरावचा पैरा होता. कसं काय नियोजन झालेलं पैऱ्याचं?
नियोजन ते काय रात्री अचानक झालं, दोन्ही बैल घरातले, त्यामुळे काय विषय नाही.
बर, आणि ड्रायव्हर कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर तो मोरा होता आंबेगावचा.
आंबेगावचा मोरा. कशी मारली गाडी आज?
छान वाटलं.
विसाव्या गटात अजून एक मोठी गाडी होती.
हो,
काय सांगचाल, गाडी कशी पळाली आपली?
ती गाडी चांगलीच पळाली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागला?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला काय आता
बाजीराव बद्दल काय सांगचाल?
बाजीराव बद्दल काय त्याचं नाव सांगायचीच गरजच नाही कोणाला.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, आपला लाडक्या हा सतराव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
अक्षय जाधव.
गाव कोणतं?
कुमटे.
आज अं, लाडक्याचा पायरा कोणाबर करण्यात आलेला?
समीर शेट्यांचा सरदार.
सरदार बरोबर. पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
अं, दादानीच केले.
दादांनीच केलेलं. ड्रायव्हर कोण बसवलेलं गाडीला आज?
ड्रायव्हर.
गाडी कशी पळाली?
चांगली पाहिजे.
गटाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
हा, लागली.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
आणि चांगलीच पाहिजे.
लाडक्याच्या अगोदर अं, कुठली कुठली मैदान झालेत?
लाडक्याचे भरपूर मैदान झाले. सेमी झाल्या, परत विंग झाल्या, पैसे मैदान.
बर, चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अंबरनाथ वाटेगाव यांचा अं, बादल हा सोळाव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रथमेश.
बादलचा आज पायरा कोणाबर गेलता?
येऊ शिवाजीनगरचा शूटर.
शिवाजीनगरचा शूटर होता. कशी पळाली गाडी?
गाडी पळाली चांगली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागल्या?
हो, लागली स्पीड लागली.
आज गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
दिलीप ड्रायव्हर शिरसोस.
शिरस्वस्तीच दिलं दिलीप ड्रायव्हर का? आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
अपेक्षा राहील गाडी.
राहील गाडी.
राहील शंभर.
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन झालं होतं, ड्रायव्हरनच केलं.
ड्रायव्हरनच केलेलं का? चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा.